हॅलो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मसाल्यांबद्दल मला आलेले काही अनुभव आणि मला असलेली थोडीशी माहिती शेअर करणार आहे. आज मी तुमच्यासोबत जी माहिती शेअर करेन त्याच्यापेक्षा खूप जास्त माहिती खूप जणींना, खूप गृहिणींना नक्कीच असेल, पण मला आलेले काही अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. सो हा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला ह्याच्यापेक्षा अजून काही गोष्टी माहिती असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आजपर्यंत मी सहसा बाहेरचे मसाले वापरलेले नाही आहेत, कारण एक माझं असं मत आहे की आपण हे जे मसाले आहेत ते योग्य त्या भाजीमध्ये योग्य प्रमाणात टाकले की आपल्याला बाहेरच्या कुठल्याच मसाल्यांची गरज लागत नाही. हा एक माझा पर्सनल अनुभव आहे आणि गेल्या खूप वर्षांमध्ये मी कधीच बाहेरचे मसाले वापरलेले नाही आहेत. पण बाहेरचे मसाले नाही वापरले तर घरचे मसाले आपण कसे वापरले पाहिजेत ह्याच्यासुद्धा काही गोष्टी आहेत त्या आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. आता आपण आधीपासून बघत आलो आहे, आपली आजी, आई, मावशी, आत्या, काकी, मामी या सगळ्या जणी वर्षवर्षभराचे मसाले बनवून ठेवायचे आणि विशेष म्हणजे ते वर्षभर तसेच्या तसे नीट राहायचे. पण आजकाल सहसा नाही राहत. पण खरंच ज्यांच्याकडे अजून पण वर्षभराचे मसाले नीट राहत असतील ना त्यांचं विशेष कौतुक आहे. पण मी महिना महिनाभराचेच मसाले करून ठेवते आणि आजपर्यंत मी बाहेरचा मसाला कधीच वापरलेला नाही आहे आणि जे काय मसाले लागतील ते मी घरीच ग्राइंड करते. तर ही मी धना पावडर केलेली आहे आणि ती मला महिना दीड महिन्यासाठी लागते. मॅक्झिमम मी 2 महिन्याचा मसाला करून ठेवलेला आहे आत्तापर्यंत. त्याच्यावरती मी मसाला नाही करून ठेवत. असं मला वाटतं की आपण तो जास्त दिवस वापरला की त्यातले फ्लेवर कमी होतात आणि जेवढा फ्रेश मसाला वापरू ना तेवढे त्याचे फ्लेवर छान राहतात, असं एक माझा पर्सनल अनुभव आहे. पण ते वर्ष वर्षभर त्याचा फ्लेवर मेंटेन करण्यासाठी काय वेगळ्या टेक्निक्स असतील तर खरंच मला त्याच्याबद्दल काही इतकी माहिती नाही आहे. पण मी जो काही मसाला तयार करते तो हार्डली 1 महिना किंवा मॅक्झिमम 2 महिन्यासाठीच करते. तर इथे मी छानपैकी धना पावडर केलेली आहे आणि आजकाल बाहेरचे मसाले जे पॅकेटमध्ये मिळतात त्याच्या किती वेगळ्या वेगळ्या विचित्र बातम्यासुद्धा ऐकायला येतात, पण गेले खूप वर्षांपासून मी बाहेरचे मसाले बिलकुल वापरत नाही. आता ही जी हळद आहे ही मी स्वतः केलेली नाही आहे, ही मी माझ्या आईकडून आणलेली आहे. कारण हळद घरी कशी करायची खरंच ह्याच्याबद्दल मला इतकं काही नॉलेज नाही आहे. पण बाकीचे सगळे मसाले मी ऑलमोस्ट घरीच करते. मग तो सांबर मसाला असू दे किंवा पावभाजी मसाला असू दे किंवा बाकीचे सगळे मसाले असू दे, ते मला करता येतात. पण हळदीचं थोडंसं रिस्की वाटतं, त्याच्यामुळे मी हळद घरी कधी केलेली नाही आजपर्यंत. पण मी धना पावडर वगैरे या सगळ्या गोष्टी घरी करते. आणि आपल्याला एकदा कळलं ना की कुठल्या भाजीमध्ये किती प्रमाणात कोणता मसाला टाकला पाहिजे, या गोष्टींचा अंदाज आला ना की भाज्या खरंच चविष्ट होतात. म्हणजे अगदी घरच्या मसाल्यांच्यासुद्धा भाज्या चविष्ट होतात. तर इथे मी 1 किलोचा लाल मसाला करून ठेवला आहे. मग मी रेड चिली पावडर वेगळी आणि मग लाल मसाला वेगळा असं काही वर्ष वापरत होती. पण विचार केला की एकच लाल मसाला असा करूया जो दिसायलासुद्धा लाल दिसेल आणि खायलासुद्धा तिखट असेल. तर अशा पद्धतीने मी हा लाल मसालासुद्धा करून ठेवला आहे आणि तो मला महिन्याभरासाठी वगैरे पुरतो. तर असाच मी महिना महिनाभरासाठी करून ठेवते, जेणेकरून मग फ्रेश फ्लेवर राहतात त्याच्यात. आणि फ्रेश मसाला वापरल्यामुळे मला आजपर्यंत कधीच वेगळ्या कुठल्याच मसाल्यांची गरज लागली नाही आणि आजपर्यंत मी वापरलेलेसुद्धा नाही आहेत. घरी कोणताही पदार्थ असू दे, मग तो बिर्याणी असू दे किंवा सांबार असू दे किंवा पावभाजी असू दे किंवा कोणतीही भाजी असू दे किंवा कोणताही नॉनव्हेजचा प्रकार, व्हेजचा प्रकार असू दे, मी कधीच बाहेरचे मसाले बिलकुल वापरत नाही. ज्या आपण घरी केलेल्या मसाल्यांचं कॉम्बिनेशन आपल्याला कळलं आणि आपण जे वाटण करतो ह्याचा अंदाज आला ना की सगळ्या गोष्टी खरंच टेस्टी होतात. आणि मला खरंच चांगलं वाटतं की आजपर्यंत मला बाहेरच्या मसाल्यांची गरज लागली नाही, कारण मी जेव्हा केव्हा सामान भरते तेव्हा त्या सामानांमध्ये मला असे मसाले भरावे लागत नाही. तर हा आहे गरम मसाला आणि तो थोडा स्ट्रॉंग बनवते मी, कारण त्याच्यामुळे मग आपल्या ज्या तरीवाल्या भाज्या असतात किंवा तिखट भाज्या किंवा मसाल्यांच्या भाज्या असतात त्या खरंच छान होतात. आणि ह्यानंतर मी जिरा पावडर बनवले. जिरा पावडर तर अक्षरशः मी 15-15, 20-20 दिवसांचीच करते, कारण जिरा पावडर करण्यासाठी काय वेगळा मंत्र नाही किंवा जास्त काय मोठी टेक्निक नाही आहे. जशी धना पावडर करतो आपण त्याचप्रमाणे जिरा पावडर करायची असते आणि फ्रेश धना पावडर आणि फ्रेश जिरा पावडर तर सगळ्यात छान असते, म्हणजे त्याच्यामुळे तर भाज्यांना खरंच खूप छान फ्लेवर येतात. त्यामुळे मला असं वाटतं एखाद्या भाजीला टेस्ट येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये कशा प्रकारचं वाटण वापरतोय किंवा कशा प्रकारे ह्या मसाल्यांचं कॉम्बिनेशन वापरतोय किंवा कशा पद्धतीने ते मसाले त्या भाज्यांमध्ये टाकतोय त्यावरच त्या पूर्ण पदार्थाची टेस्ट डिपेंड असते असं मला वाटतं. असा मला काहीसा या मसाल्यांबद्दल अनुभव आहे आणि ह्याच्यापेक्षासुद्धा काही गोष्टी असतील, कारण जे वर्ष वर्षभर मसाले करतात त्यांना तर ह्याच्याबद्दल किती विशेष नॉलेज असेल आणि खरंच मी त्या गोष्टीसाठी ॲप्रिशिएट करते. कधीतरी मी सुद्धा वर्षभराचा मसाला करून बघेन. अशी काहीशी थोडीशी माहिती मला या मसाल्यांबद्दल आहे. तुम्हाला या मसाल्यांबद्दल अजून छान काही माहिती असेल किंवा भाजी अजून टेस्टी करण्यासाठी, अजून छान करण्यासाठी काही नॉलेज असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या बाकीच्या व्हिडिओसुद्धा बघायला विसरू